साताऱ्यात खळबळ, एकाच वर्गात जुळलं प्रेम, संशयाने केला घात, त्यानं तिला घरी बोलावलं अन्. प्रियकर आणि प्रेयसी कराड येथील मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्या वर्गात शिक्षण घेत होते. एकमेकांच्या प्रेमात पडले, पण संशयाने घात केला. प्रियकराने प्रेयसीला घरी बोलावले, नंतर त्याच इमारतीवरून ढकलून दिल्याची घटना समोर आली. यामध्ये जागीच मृत्यू झालाय. साताऱ्यातील कराडहून एक धक्कादायक घटना घडले. प्रियकराने प्रेयसीला इमारतीवरून ढकलून दिल्याची घटना समोर आली. आरुषी मिश्रा असे त्या प्रेयसीचे नाव असून तिचा जागीच मृत्यू झालाय. हरियाणा येथील सोनीपत येथील ध्रुव छिक्कार असे या आरोपी प्रियकराचे नाव आहे. हे प्रियकर आणि प्रेयसी कराड येथील मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्या वर्षात शिक्षण घेत होते. आरुषी आणि ध्रुव असे दोघे दिल्लीत एकत्र शिक्षण घेत होते. तेव्हापासून या दोघांचे प्रेम होते. त्यानंतर त्यांनी एकत्रच कराडमधील मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. ध्रुव हा मेडिकल कॉलेजच्या जवळ असलेल्या सनसिटी बिल्डिंगमध्येच राहत होता. ध्रुवने आरुषीला आपल्या फ्लॅटवर बोलवून घेतले. तुझे दुसऱ्या मुलासोबत प्रेमसंबंध आहेत असे म्हणत ध्रुव आणि आरुषीची त्यांच्यात वादावादी झाली. त्यानंतर ध्रुवने आरुषीला दुसऱ्या मजल्यावरून ढकलून दिले. यात तिचा जागीच मृत्यू झालाय. यावेळी झालेल्या झटापटीत ध्रुवही जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रात्री उशिरा या आरुषीची आई कराडमध्ये दाखल झाल्यानंतर मध्यरात्री ध्रुववर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मुलगा आणि मुलगी ज्यांची आधी 2-3 वर्षापासून एकमेकांची ओळख होती, एकमेकांचे चांगले संबंध होते. असे हे दोघं मुलगा आणि मुलगी हे परराज्यातले आहे. ते आपल्याकडे शिक्षणासाठी आलेले होते. शिक्षण घेत असताना यांच्या दोघांमध्ये संबंधांमध्ये काही वाद निर्माण झाले. हा जो मुलगा आहे, ते जे वाद आहे त्या वादांचा राग त्याच्या मनात होता आणि ह्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली. त्या भांडणं सुरू असताना यांच्यामध्ये वाद एवढा चिघळला की शेवटी त्या मुलांनी त्या मुलीला जिथे ते राहत होते त्या ठिकाणी वरून त्यांनी त्याला ढकलून दिला.